नमस्कार, हॉटेल वैष्णवी गार्डनमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आत्तापर्यंत नॉन नॉन व्हेज व्हेज यासाठी आपल्या हॉटेल वैष्णवीने चांगल्या प्रकारची क्वालिटी आणि क्वांटिटी दिलेली आहे. आत्ता लवकरच नवरात्र सुरू होत आहे आणि नवरात्रानंतर अ, दसरा आहे. आपण दसऱ्याला डावरा मटण थाळी चालू करीत आहे. त्यासाठी बाजरीची भाकर ही दसऱ्यापासून मिळणार आहे. तरी नॉन व्हेज खाणाऱ्यांसाठी एक अ, आशेचं किरण आहे. नवरात्र झाल्याच्यानंतर दसऱ्यापासून बाजरीची भाकर आणि ढवरा मटण थाळी क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर देणार आहे. हॉटेलमध्ये पाहू शकता, आपण काही गिरायकांच्या प्रतिक्रिया घेऊ. तुम्ही हॉटेल वैष्णवीला जे आत्तापर्यंत साथ दिली, अशी साथ या पुढील काळात द्यावा. आम्ही हॉटेल वैष्णवीमध्ये स्वच्छता आणि क्वालिटीला जास्त प्राधान्य दिलेलं आहे. त्याच्यामुळेच ग्राहकांची ओढ ही आता वैष्णव हॉटेलकडे जा चालली आहे. आणि दिवसेंदिवस अल्प दरामध्ये आपल्याकडं पाण्याची बॉटल दहा रुपयात, रोटी दहा रुपयात, भाज्यांचे दरसुद्धा आपले एकदम रिजनेबल आहेत. आणि आपल्याकडं जास्त करून चिकन बनवायला येतं, मच्छी बनवायला येते. चिकन दोनशे रुपये किलोनी, मटन दोनशे रुपये किलो, मच्छी फ्राय आणि मच्छीचा रसा फक्त आणि फक्त दोनशे रुपयात. आपल्याकडं पाच माणसं एका किलोमध्ये आरामशीर खातात आणि बिल पण आपलं काही जास्त होत नाही, त्यामुळं ग्राहकांना पण एकदम परवडतं. आता हे पहा, हे गिराईक जेवत आहे ग्राहक आपले. हे ग्राहक आहे ना, अं, खास नॉनव्हेजसाठी आपल्याकडे येत आहे. तर हे यांनी आता आहे ना आपल्याकडे एक किलो समजा चिकन आणलं तर आपण बनवून देतो त्यांना फ्राय आणि चिकनचा रस्सा. तर आपल्याला अं, वै वैष्णव हॉटेलचं जेवण कसं वाटतं बरं?
एक नंबर.
हा?
एक नंबर क्वालिटी.
आणि स्वच्छता कशी वाटते?
स्वच्छता वगैरे चांगली आहे.
आणि आता हॉटेल वैष्णवीनी व्हेज जेवणाबरोबर शेंगदाण्याची चटणी आणि लोणचं अं, चालू केलेलं आहे.
सर बोला ना.
दसऱ्यापासून आपण अं, अजून त्याच्यामध्ये बदल करणार आहे.
नाही नाही नाही, फोन उचललाय.
हे पहा, आपला वैष्णव गार्डनचा स्टाफ आहे, एकदम तत्पर सेवा देणार आणि नेपाळी स्टाफ आहे, सुशिक्षित आहे.
अहो, चार्जर बोला ना, त्यांनी फोन केला. त्यांनी
स्वच्छता पहा तुम्ही याची.
देतो ना, करतो करतो करतो.
आणि त्याच्या त्याचप्रमाणे जे आता हे जे अं, ग्राहक आपले जेवण करतायत, हे ग्राहक आमच्याकडे दोन दिवसाला जेवायला येतात.
अहो, करतो तुम्हाला. करतो सर, फक्त मला उद्या दिवस जाऊ द्या, सोमवारी सोमवारी पेमेंट.
त्यातली त्यात बघा, हे ना कस्टमर आमच्या लांब बाहेरून आलेले. तुम्हाला आमचं जेवण कसं वाटतं? हा, रेट कसे?
बरं, करा. उद्या करतो. उद्या करतो.
आणि त्याप्रमाणे मग आपल्या हॉटेल वैष्णवीचं इकडे या, तुम्हाला आमचं किचन दाखवतो.
अहो, नाही सर, शंभर.
हे आमचं प्रशस्त हॉल जेवणाचा. त्याच्यानंतर आमचं इकडं किचन आहे.
हां, अं, इकडे आमचे नेपाळी वस्ताद आहे. अं, वस्ताद, अं, हे आपल्या हॉटेलमध्ये स्वच्छता कशी काय?
हा हा.
एक नंबर.
चांगला चांगला.
हा, त्याचप्रमाणे आपलं ह्या अं, बाहेर इकडे अं, तंदूर आहे. तंदूर सुद्धा आपण एकदम ताजी रोटी गिरायकांना देतो, ताजी जशी लागेल तशी तुम्ही पाहू शकता. हे आर बीर रोटी ना रोटी आपली एकच नंबर क्वालिटी येते रोटीची पण. त्यामुळं ग्राहकांना अ, जशी रोटी लागेल तशी रोटी देण्याचा मी प्रयत्न करीत आहे. दसऱ्यापासून आपण बाजरीची भाकर चालू करीत आहे आणि बाजरीची भाकरीला नॉनव्हेज असेल तर बाजरीच्या भाकरीला गिराईक जास्त पसंती देते. त्यासाठी आपण एक सेपरेट बाई ठेवणार आहे भाकरी करण्यासाठी. त्यासाठी ग्राहकांनी दसऱ्याच्या नंतर नॉनव्हेज खाण्यासाठी कुठे यायचं? हॉटेल वैष्णवी गार्डन राळेगण सिद्धी. नाद करता काय यावाच लागतंय फक्त हो फक्त ना हॉटेल वैष्णवी गार्डन राळेगण सिद्धी. नमस्ते.